महाशिवरात्रीनिमित्त वारुळवाडी येथील प्राचीन भागेश्वर मंदिरात भागेश्वर महाराजांचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. भागेश्वर देवस्थानच्या वतीने अभिषेक, पालखी मिरवणूक, मांडव डहाळे, आरोग्य शिबिर तसेच भक्तिगीते, महिलांसाठी लकी ड्रॉ इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे यांनी दिली. देवस्थानच्या वतीने भाविकांसाठी प्रसाद म्हणून खिचडी, राजगिऱ्याचे लाडू व केळीचे वाटप करण्यात आले. दिवसभरात साधारणतः 40 ते 50 हजार भाविकांनी भागेश्वर महाराजाचे दर्शन घेतले अशी माहिती देवस्थानचे पदाधिकारी विलास पाटे यांनी दिली. सर्व भाविकांना व्यवस्थित दर्शन व प्रसाद घेता यावा म्हणून देवस्थानच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी मनोहर डोळे नेत्र रुग्णालय आयोजित नेत्र तपासणी, डॉक्टर मते हॉस्पिटल आयोजित आरोग्य तपासणी व वेस्ट हिल हॉस्पिटल आयोजित आरोग्य विमा व रक्तदान शिबिर आदी आरोग्यविषयक उपक्रम संपन्न झाले, ज्याचा उपस्थित भाविकांनी लाभ घेतला.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांसाठी भागेश्वर मंदिरामध्ये यात्रेचं आयोजन करून मंदिरामध्ये सर्व भाविकांना भागेश्वराचं दर्शन व्हावं या हिशोबाने व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे भागेश्वर मंदिरामध्ये एक रक्तदानाचा कार्यक्रम आणि दुसरं एक
आरोग्य शिबिर.
आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे जगदंबा सुरेश कवच यांच्या हिशोबाने 25,000 रुपयाचं प्रत्येक माणसाकरता एक नवीन स्कीम जी आहे ती तिथं कार्ड काढून देण्याचं काम चालू आहे. सर्व भाविक भक्तांना प्रसादाच्या रूपाने खिचडी, लाडू आणि केळी यांचं वाटप चालू आहे. सर्व भाविक अगदी आनंदाने दर्शन घेत आहेत. त्यामुळं सर्वांचं अगदी व्यवस्थित कल्याण व्हावं, भागेश्वर बाबांनी सर्वांना शुभाशीर्वाद द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
दरवर्षी मोठ्या प्रमाणात या खिचडीच्या प्रसादाचं वाटप करणे, यावर्षी कसं नियोजन आहे?
यावर्षी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये खिचडीचे वाटप चालू आहे. यावर्षी साधारण 1,500-1,000 किलो मटेरियलचं खिचडी तयार करण्याचं काम चालू आहे आणि त्या हिशोबाने सर्व भाविकांना खिचडीचा आणि लाडूचा प्रसाद देत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.